Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
सत्ता नसताना काय हालत आहे तुम्हाला, आम्ही आज आलो तुम्हाला माहिती आहे, पण सत्तेतलं कुठंतरी जावं लागतं ना. अरे बॉस आहे, खातं आहे त्याच्याकडे, मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की त्याचं काय काम आहे. आमचे काही स्थानिक शेतकरी होते, गेल्या एक वर्षापासून खूप कुठेतरी आम्हाला वेटे धरल्या जायचं. एक MIRDचे उपायुक्त खडके साहेब या आल्यानंतर यांना ते काही बाहेरचे रिसॉर्टवाले, मी तर ते नाही आरोप करणार, ते गरीब माणसं आहे, मी आरोप करतो त्यांच्यावर की हे काही 6 महिन्यापासून या अतिक्रमणामध्ये या असं आहे, या तसं आहे, या काढायचे. परंतु मी छाती ठोकून सांगतो, आमचा एकही स्थानिक जो शेतकरी व्यवसायवाले 300-350 दुकानदार सातपूरपासून तर त्र्यंबकेश्वरपर्यंत ज्यांनी जागा घेतली, स्वतःची मालकीची जागा आहे, काही धरणात गेल्या त्यांनी 20 गुंठे 10 गुंठे घेऊन ठेवल्या, काहींच्या स्वतःला रोडला लागून आहे, त्यांनी स्थानिक व्यवसाय सुरू केला. चहाची टपरी असेल, किराणा दुकान असेल, खताचे दुकान असेल, बी बियाण्याचे हार्डवेअरचे असतील, काही या ठिकाणी यात्रा करू येतात, जाताना चहा पितात. त्यावेळेस ते लोक म्हणते आम्हाला राहणे सोय नाही, लॉजिंगला गेलो तर 5,000 रुपये भाडं भाविकाकडे राहतो, पायी पायी जातो. त्यांच्यासाठी उत्तम सोय केलेली आहे 500 रुपयामध्ये, तो रात्रभर 500 रुपये राहतो, तो वारकरी अतिशय करतो. पण याचे काही आजूबाजून आलेत बाहेर जिल्ह्यातून रिसॉर्टवाले, यांनी बुद्धिपूर्वक त्या अधिकाऱ्याला उलटं पालटं सांगून गेल्या 4 महिन्यापासून अधिकाऱ्यांना त्रास दिला. परंतु मागे 4 महिन्यापूर्वी आम्ही 45 जण गेलो, मुख्यमंत्री महोदयांनी वर्ष बंगल्यावर ऐकून घेतलं आणि ताबडतोब त्यांना फोन केला का ते मापदंडामध्ये बसत आले, त्यांना मदत करा, काढू नका. अधिकाऱ्यांनी ऐकलं आणि गेल्या 8 दिवसापासून परत सुरुवात केली. सुरुवात करीत असताना मी स्वतः अजितदादांना सांगितलं, दादांनी थांबवलं. दादा तो काय करतो, मंत्री महोदयांना एक सांगतो आणि आमच्याशी वेगळं बोलतो. भुसे साहेबांनी सांगितलं, विखे पाटील साहेबांनी सांगितलं, पण ऐकायला तयार नाही. त्यांनी 4 दिवसापूर्वी विनंती केली, साहेब पावसाळ्याचे दिवस आहे, सगळे स्थानिक शेतकरी आहे, एका बाजूनं कुठल्याही पक्षाचं शासन आलं का स्थानिकाला कुठंतरी जोडधंदा करण्यासाठी ही परिस्थिती अशी आहे. त्यांनी माझ्याशी उलट्या पलट्या हरिविषयी थोडंसं काय मी पण केलं, मी त्याला नाही म्हणलं, पहिला तू त्या ठिकाणी मशीन आला त्याच्यावर पहिला दगड मी फेकतो म्हणलं, मला पहिला उचलून नाही. परंतु ही सगळी मंडळी 2 दिवस, काल परवाच्या दिवशी झोपले नाही, अक्षरशः जेवणं केले नाही, वाईट वाटलं, डोळ्याला पाणी आलं. काल मी गेलो, CM साहेबांना विनंत्या केल्या, साहेबांनी एवढी गर्दी असताना 5-10 मिनटं थांबा. त्यांनी सांगितलं का तुम्ही जा, मी सांगतो. परंतु बाहेर आल्यानंतर हे सगळे दुकानदार म्हणायला लागले, साहेब समक्ष फोन करायला.
साहेबांकडे गेलो, त्यांच्या बॉडीगार्डनी सहकार्य केला, गर्दी थांबवली आणि आम्ही 5-25 जण गेलो. साहेबांनी ताबडतोब सांगितलं की 4 महिने पावसाळा आहे, पुढचं काय करतोय ते थांबवा. तो अधिकारी काहीतरी साहेबांनी एक शब्द न बोलून देता ताबडतोब थांबवलं. सगळे 350 कुटुंबाला आम्हाला न्याय मिळाला आहे. त्याच्यामुळं या सगळ्या शेतकऱ्या, स्थानिक शेतकऱ्यांच्या व्यवसायाच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयाचा मनापासून खरोखर अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. आणि आमच्या स्थानिक दुकानदाराचं त्यांनी तुम्ही थोडी बाईट घ्यावा अशी विनंती करतो.
नाही, पण 4 महिन्यानंतर परत कारवाई होणार आहे का परत?
होणारच नाही. त्यांनी सांगितलं कायम करा, कायम करा याच भाषेत सांगितलं.
सीएम लेखी दिलंय का?
हा नाही लेखी का, अरे बॉस आहे, खातं आहे त्याच्याकडे, मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, त्यांनी सांगितलं की त्याचं काय काम आहे.
नाही, पण अचानक का बरं अतिक्रमण करायची वेळ आली? काय येणारे पुन्हा
अतिक्रमण नाहीच, जे रिसॉर्टवाले ना मोठमोठाले त्यांचे धंदे बुडताय म्हणून आम्हाला स्थानिकाला त्रास देता, ते उलटं पालटं सांगताय. आता उद्यापासून मी त्यांची चौकशी लावतोय, हो, आणि त्या अधिकाऱ्याची पण लावतोय. ज्या पद्धतीनं आम्हाला 350 कुटुंबाला जो त्रास दिला तो त्रास मी उद्यापासून त्यांना देतो.
कोण आहे अधिकारी, कुठले विभागाचे?
NMRDचे खडके साहेब आहे उपायुक्त.
नाही, खोसकर साहेब, पण एक आरोप मतदान फुटीचा एक तुमच्यावर आरोप होता आणि काल तुम्ही सीएमची भेट घेतली, त्यामुळे वेगळी चर्चा आलेली होती. काय तुमची
अरे हे सीएम आहेत, या सीएमासाठी कुठे मला डोकं घालावं लागतं. हे असले तर आम्ही निवडून आम्हाला कोण विचारित? सत्ता नसताना काय हालत आहे तुम्हाला, आम्ही आज आलो तुम्हाला माहिती आहे, पण सत्तेतलं कुठंतरी जावं लागतं ना. ताप आला, मी आता तुका ऑफिसमध्ये बसू का, कुठेतरी डॉक्टरकडे जावं लागेल ना, चांगल्या डॉक्टरकडे जावं लागेल, कुठे जाऊन चालेल का? तसं हे जर दुःख मिटवायसाठी आम्हाला सीएमकडे जावं लागेल, खातं सीएमकडे. त्याच्यामुळं कोणी काही बोलो, हे सीएम माझ्या संघ आहे, हेच सीएम आहेत आमच्या बस.
मग येणारे याच्यात तिकीट मिळणार तुम्हाला काँग्रेसकडून?
आता आम्ही तर मागणारच, हे ठरवतील ना काय करायचं.